खायची म्हणती. तर मी आईला घेऊन जातोय, कोमलला नाही घेऊन जातोय. कोमलनं ती लिस्ट दिलेली काय काय पाहिजे काय काय नाही. नाही कोमल
दिलेस नाही.
सांगितलं नाही तिने. अरे शाळेचा डबा घ्यायचा तुला?
हा बाप्पा हेच होईल.
बरं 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 बरं
मोठं होईल ना,
बरं ठीक आहे ना, ठीक आहे, घेऊन टाका.
छोटं घेत. काय
<laughs> आत्यात मम्मीचा आनंद आहे का?
गाऊन आणले गाऊन.
कपडे धुवायला तुला साबण आणली म्हणती तिथं. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आजचा विषय काय ते तुम्हाला सांगतो. इकडे कोमल उभा, इकडे परी रडतीये.
परी म्हणते मग आमच्यासोबत चल.
हां, तर आज आपली शेवटची शॉपिंग राहणार आहे कोमलच्या संदर्भातली. काय काय शॉपिंग करायची काय काय नाही, चला तुम्हाला दाखवतोय. परी तुला काय आणायचं आहे?
सांग लवकर.
केळी. केळी खायची म्हणती. तर मी आईला घेऊन जातोय, कोमलला नाही घेऊन जातोय. कोमलनं ती लिस्ट दिलेली काय काय पाहिजे काय काय नाही. नाही कोमल
दिलेस नाही.
सांगितलं नाही तिने. अरे मम्मीला याच्या बाबूमुळे येता येत नाही आपल्या. आपण मम्मीसाठी घेऊन येऊ आत्ता.
तू राय मग घरी राह, तू मम्मी मोबाईल घे हिला.
तू घरी थांबती का? ती दोन्हीकडून नाही म्हणते, असं कसं जमन? दोन्हीपैकी एक तर कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावंच लागणार आहे ना थोडं. बरं मम्मीला रिक्षात घेऊन जायचं का? रिक्षात बोलायचं मम्मीला? 10 सोबत रिक्षात या, 10 सोबत ये रिक्षात. हां चाल.
येतो ना मग माझं
कितीच अवघड आहे मित्रांनो, काय करावं समजत नाही असं असल्यावर. काय करावं सांगा बरं.
डब्यातले 150 रुपये देतो दूधवाल्याला.
तू माझ्याकडे चल, माझ्याकडे चल. हा चल, सगळ्यांना सगळ्यांना हाय कर, सगळ्यांना हाय कर, हाय कर सगळ्यांना. इकडे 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 हाय कर ना.
हे बच्ची पाय कसं खायला पाय. हे पिल्लू का पिल्लू तुझं हे
हे कुठं पिल्लू? हां चल निघायचं का? हां
पोळी.
तर चला मित्रांनो, मी तुम्हाला एक 5 मिनिटामध्ये भेटतो. काय तर कोमलला इथून बरीचशी खरेदी करायची आहे. जसं की ते म्हणतात ना फिडिंग गाऊन वगैरे जे काय असतात ते घ्यायचे आहेत, थर्मास घ्यायचा आहे, अजून थोडीफार छोटी मोठी शॉपिंग करायची आहे. परीला काय घ्यायचं आहे? परी तुला काय घ्यायचं आहे? किंडर जॉय का? बरं, आम्ही सुपर मार्केटमध्ये आलो आहे जवळच, तर इथून थोडंफार सामान घेऊया. चल घेतलं आहे. एखादं बास्केट घ्यायची असते ना एखादी, द्या बास्केट आहे का इथं वरती? हां आहे आहे, इकडे पण आहे. आहे का?
ये समोर आहे बाजू.
या इकडे आहे. चल परी.
थर्मस आहे की ते? हां धर, चल. तर इथे हे थर्मस आहेत, घ्यायचं आहे?
हे मोठं पाहिजे ना, ते लय छोटं होतं.
मोठं पाहिजे छोटं पाहिजे? हे एवढं
हा
कितीचं आहे? मिल्टॉन 500 ml ना? किती mlचं आहे? 750 mlचं आहे. खोलून पाहायला. शाळेचा डबा घ्यायचा तुला?
हा बाप्पा हेच पाहिजे.
बरं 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 बरं.
मोठं होईल ना,
ठीक आहे ना, ठीक आहे, घेऊन टाका.
छोटं घेतो.
मिल्टॉन 500 ml कितीचं आहे काय माहिती, 650 दाखवतो इथे. बघू आता खाली गेल्यावर. काय घ्यायचं तुला?
बॉटल पाहिजे तिला पाण्याची.
पाण्याची बॉटल पाहिजे का? थांब, आपण बॉटल पाहू पाण्याची. हे इकडे इकडे, हे इकडे इकडे. परीसाठी एक बॉटल घेऊन टाकूया. ही घ्यायची का बरं? तसे सगळे 105 रुपयाचेच आहे. तर कोणती घ्या? ही घ्या, घ्या ही.
हेच कलर पाहिजे.
बघ चांगली तर खाली दिसते का अजून?
हे देऊ बाळा. हां यानं पाणी प्यायला पाहिजे.
ती घेते का? टाक मग आपल्या बॅगेत, बॅगेत टाका आपल्या.
याच्यात टाक बाळा.
चल अजून इथून बघ भेटतं का? इकडे बघ कुकर ठेवलेलं असं. आईचं कुकरचं पण आताच निघलंय, आता राहू दे म्हणे. कशाची राहू दे म्हणते ती. <laughs> अवघड आहे बाबा.
म्हणतच नाही, गरज आहे त्याची.
बघ इथे दिसतंय कुकर. तर कुकर कुकर इकडे असं नाही, पलीकडे ते तिकडे.
पॅक असते ते.
हां चली, कुकर पाहायचं बाबा एक छोटं. किती किती लिटरचं पाहिजे?
3 लिटरचं,
बरं, तर इथं कुकर वगैरे आहेत.
3चं असलं 2चं.
तर मला सांगा, हे स्टीलचं वापरणं योग्य आहे का प्लास्टिकचं वापरणं योग्य आहे? इथून एक घ्यायचा विचार चालू आहे, हे आपल्या बाळासाठी नवीन. पण सध्या काही मी घेत नाही because अजून वेळ आहे त्याला. तर मला सांगा ते वापरणं योग्य आहे का प्लास्टिकचं वापरणं योग्य आहे? ओके, अजून इथं काही घ्यायचं आहे का आपल्याला?
काही नाही घ्यायचं.
ते ठीक आहे, इथून काय नाही. आई हे करंजीचं वगैरे घ्यायचं आहे का? करंजा करणार आहेस का तू दिवाळीला?
नाही
दिवाळीला लांब आहे म्हणा अजून. ओके ठीक आहे, बाकी काही मला इथून दिसत नाही आहे घेण्यासारखं. चला खाली जाऊया आणि थोडी किराणा घेऊ आणि लगेच निघूया.
ते माहिती.
थर्मास केवढ्याचे? 1000 रुपये.
हजाराचा थर्मास.
भांड्याच्या वरले ठेवले.
त्याला म्हणलं तर नाही.
कोमलसाठी एक गोदडी पण आणली.
माझ्यासाठी कोण?
हा, मग तुला लागेल ना आता.
दवाखान्यात
मम्मी, तुला मी
ते फ्री आल्या.
तुला मी आणलं.
काय काय?
मॅगी.
मी तुला कपडे धुवायला आणलं, कपडे धुवायला.
<laughs> आत्यात मम्मीचा आनंद आहे का?
गाऊन आणले गाऊन.
कपडे धुवायला तुला साबण आणली म्हणती तिथं. काही खायला काय आणलं मम्मीला ते सांग.
काहीच नाही आणलं.
मम्मी, मी तुला मॅगी आणली.
बाबा म्हणे किराणा काहीच घ्यायचा नाही, मग मी हातच लावला नाही.
मी मॅगीचं फुलं आणलं.
किराणा होता ना सगळा घरी,
आहे ना ग?
मग कशाला आणायला लागते?
अरे, पाणी लावलं ना.
पाणी कशाला?
मी गटरू होते ना माझी झोपड.
घसरली होती का तू? काढून टाक चपला आता, काढून टाका.
आता नाही जायचं.
ते काकू दे, मॅगी करून दे बाईला.
नाही जायचं आता.
पाणी ठेव जसं कडे.
वरून काढलं, वरून काढलं.
काढ ना बॉटल, काढ ना.
दुसरी ठेव ना.
लपून कोण ठेवायला लागली मला काय समजा ना तू.
चल.
लपून नाही ठेवलं.
मी बास आणली.
बासरी आणली, बाटली आणली.
उघड.
मिल्टनची ना.
मोठं धाट आणलं ना.
नाही मम्मी, मी ज्यूस आणली.
लहान आणून काय उपयोग नाही का?
जाऊ दे मम्मी, मी ज्यूस आणलं म्हणून तुला.
1 लिटरची त्यासाठी.
उघड मम्मी, उघड.
750 आहे ना? काही लिटर?
मला दाखव.
1 लिटर.
1 लिटर चहा कोण पिन ग?
अरे, याचं काय नाही आहे मम्मी.
बापरे,
थांबते माझ्या बोटाला पाटाला थांबते.
महाग आणलेली.
बा मम्मी.
छान आहे परी.
हा छान माझी बॉटल. मी पण ठेवते.
तुझी बॉटल आहे का?
छान आहे तुम्ही.
तुझी बॉटल कोणती आहे?
ही वाटल, ही वाटल.
कोणती तुझी बॉटल?
ही वाटल, ही वाटल.
2740 रुपये गेले बाई.
ए, मला मॅगी करू दे ना. मी मॅगी करून आले मी.
बाई,
आता जेवण करायचं बा.
काकू जवळ नाही, काकू जवळ,
बाय
विषय काय झाला आहे माहिती आहे का? म्हटलं आज नाही का काय करूया आपण, थोडी शॉपिंग जी आहे ते करून घेऊ कोमलची नावाची.
काकू कर.
म्हणजे ती मला 2 दिवसापासून सांगते मला हे आणायचं, ते आणायचं, हे आणायचं, ते आणायचं. त्या हिशोबाने म्हटलं चला. आणि आज सगळं काही सामान आणून घेतलं आहे. बाकी तुम्ही ते म्हणत होते की तुम्ही बॅग भरली, बॅग भरली, पण बॅगमध्ये काहीच नाही भरलं आहे. तर तिचं हे सामान एवढं बाकी होतं, तर ते सगळं आणले, तेल वगैरे जे काय सगळं काही लागणार आहे तिला, तर त्या हिशोबाने सगळं काही साहित्य आता घेऊन आलो आहे.
बापरे,
आता या बघा, गोदडी पण आणली, ब्लँकेट म्हणतात त्याला, गोदडी चांगली का का?
अरे होतं ना घरी आधी.
हे आणलं मी तुला.
एवढं मोठं घ्यायचं काय सोबत?
खायचे मला ते फोडून
आता तुम्ही तिथं राहायलाच चालले.
मला फोडून.
हे कमून आणलं तुम्ही हे पाहायला बरोबर.
ते आईचं चालू, दुसरं काय.
अंगावर पाहिजे ना ग कोमल, हिवाळा आहे ना. तू खाली समजा खाली झोपली तरी लागेल ना. कैची आण का कोकण.
तेवढं साहित्य लागणारच आहे ना कोमल.
हे रोहिणीची लय पातळ आहे. है ना रोहिणी? हे बघ किती जाड आहे. वैष्णवी मध्ये कैची आण ना.
काय
पाहिजे मला.
लय पातळ आहे तुझी.
हा, ते डिमांड पातळच भेटतात.
किती
तर चला आता किती 12 वाजता आहे आणि मला जायचं आहे अजून दुकानामध्ये. तर मी आवरतो माझं सगळं काम आता पटापटा पटापटा आणि निघतो. त्यापूर्वी हे बघा, ही आवळा कँडी आणली परीसाठी. परी भाऊ दे इकडं आण. परीसाठी आवळा कँडी.
टाकलं का?
आवळा कँडी ही याच्यासाठी की कधी कधी राहून राहून चॉकलेटचं येडं येतं ना, चॉकलेटचं येडं नाही आलं पाहिजे म्हणून. हॅलो,
ते हाजमोला नाही नाही, आवळा आवळा आवळा
आवळा कँडी येडीशे
आवळा आवळा आज मला.
आजवान म्हण खाते का ग तू?
नाही.
मी मुद्दाम घ्यायला लावले, मला आवडते.
तुझ्यासाठी चिप्स आणणार होतो. चिप्स आवडतात ना तुला?
नको, तिकडलं चांगलं
ते कॉर्नरचे आणतो तुम्ही.
नाही खाऊ शकत.
नाही नाही म्हणते मित्रांनो ती. परी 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 चॉकी कशी आहे?
छान.
मस्त.
तुम्ही काढलं?
हाय. खाऊन घ्या. हां एकदा thank you पप्पा.
जा पप्पा जवळ कर, thank you कर पप्पा.
Thank you पप्पा.
<laughs> येऊन जाऊन thank you thank you thank you thank you म्हणतात ती. आमचे शॉर्ट्स व्हिडिओ बघत असाल तर मी मिनी व्लॉग चालू केलेला आहे.
सगळ्यावर आलं ते.
2 व्हिडिओ पोस्ट झाले 2 दिवसाचे.
आजी.
दररोज एक मिनी व्लॉग येईन. जे मोठ्या व्हिडिओमध्ये असतं त्यातलं त्यात काही येणार नाही. मी त्यासाठी वेगळा व्हिडिओ शूट करत असतो. तर आज संध्याकाळी देखील येणार आहे मिनी व्लॉग, तो नक्की बघा. आणि त्यामध्ये काही काही थोडं थोडं इंटरेस्टिंग पार्ट्स असतात, ते देखील तुम्हाला बघायला मजा येईल. आणि मी काय करणार माहिती का, आता जवळपास 7 ते 8 क्लिप यूज करत असतो. आता थोडं जास्त यूज करायचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला अजून जास्त इंटरेस्टिंग वाटेल. तर चला, तर हा होता आजचा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.